तर नमस्कार लाडक्या बहिणीनो, लाडक्या बहिणीसाठी एक मोठी बातमी आहे. आता बघा, लाडक्या बहिणीच्या काही खात्यांमध्ये जे पैसे होते ते पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे अजून जमा झालेले नाही आहेत. याच्या मागे काय कारण असेल जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. बघा, तुम्हाला माहिती आहे की लाडक्या बहिणीचा जो हप्ता होता, जूनचा हप्ता, ते पाच जुलैपासून जमा होते, बरोबर? हां, हे पण बरोबर आहे. पण काही बँकांमध्ये तांत्रिक अडचणीमुळे पैसे थांबवलेले आहेत. म्हणजे काय असे बँका होतात जे की त्यांचं जे पेमेंट असतं ते उशिरा होतं. पेमेंट तर त्यांच्या बँकेमध्ये येतं, पण तिथून आपल्या अकाउंटमध्ये येण्यासाठी थोडासा वेळ लागतो. त्यामुळे घाबरू नका. तुमच्या खात्यांमध्ये आज, उद्या, परवा दोन तीन दिवसामध्ये जे आहे ते तुमचं पेमेंट म्हणजे तुमचा हप्ता लवकरच जमा करण्यात येईल. आणि दुसरं बघा, तुमचं बँक खातं आधार कार्डाशी लिंक आहे का बघा. कसं होतं, काही काही वेळेस आपण जर दुसरं नवीन अकाउंट ओपन केलं ना, ते अगोदरचं जे अकाउंट आहे आधार कार्डाशी लिंक ते तिथलं निघतं आणि दुसऱ्या बँकेला म्हणजे आधार कार्ड आपलं लिंक होतं. म्हणजे ते बघा तुमचं आधार कार्डाबरोबर लिंक आहे का, डी बी टी चालू आहे का बघा. डी बी टी बंद असेल तर त्याच्यावरती सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तिथे विचारा काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते. आणि महत्त्वाचा पॉईंट बघा, महिलांना खातं चालू ठेवलेलं नाही आहे, त्यामुळे पेमेंट रिजेक्ट होते. आता बघा, काही महिलांनी त्यांचं जे खातं आहे ते चालू नाही आहे, म्हणजे झिरोवरती ठेवलेलं आहे, त्यामुळे काही जणांचं खातं बंद पडले. तर प्लीज असं करू नका, तुमचं जे खातं आहे ते खातं सतत चालू ठेवा, त्याच्यामध्ये थोडे का होईना थोडेफार पैसे ठेवा. कारण काही बँकेचा रूल असतो की त्यांच्यामध्ये पाचशे रुपये तरी डिपॉझिट पाहिजे असं रूल वगैरे असतो. त्यानुसार तुमचं जे बँक आहे ते बँक चालू ठेवा, प्लीज तसं करू नका, चालू ठेवा. आणि महत्त्वाचा आणि शेवटचा पॉईंट बघा, तुमची जे काही बँक आहे त्या बँकेला जे तुमचा नंबर लिंक आहे त्या नंबर लिंकवरून फोन करा बँकेला, म्हणजे काही वेळामध्येच तुमच्या बँक अकाउंटमध्ये किती पैसे आहेत काय नाही ते मॅसेज येतं. त्यानुसारच तुम्हाला समजेल की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत का नाही ते. त्यासाठी तुमची जी बँक आहे त्या बँकेला तुमच्या रजिस्टर नंबरवरती कॉल करा, ते ऑटोमॅटिकच त्यांच्याकडून एक एस एम एस येईल, त्यावरती तपासा. आणखीन जर काही तुमचं डाऊट असेल तर कमेंटमध्ये प्लीज विचारा, जे तुम्हाला डाऊट्स आहेत ते, त्याचं मी लवकरच रिप्लाय देईल. तर महत्त्वाची अशी व्हिडिओ होती, घाबरू नका, तुमचा जे हप्ता आहे थांबलेला ते हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. थोडा एक दोन दिवस उशीर होईल, पण शंभर टक्के तुमचा जे काही हप्ता आहे ते हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर महत्त्वाची अशी व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.